मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे अमरावती जिल्हा प्रमुखांवर गोळीबार झाल्याची घटना उजेडात आली आहे. त्यांच्या या वाहनावर दोन गोळ्या लागल्या. जिल्हा प्रमुख गोपाळ अरबट हे या हल्ल्यात वाचले. अमरावती येथील शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख गोपाळ अरबट यांच्या वाहनावर गोळीबार करण्यात आला. वलगाव ठाणे हद्दीतील रात्री ही घटना घडली. गोपाळ अरबट थोडक्यात बचावले. शिंदे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख तथा माजी केंद्रीय मंत्री आनंदराव अडसूळ यांच्या निकटवर्तीय मानल्या जाणारे शिवसेना जिल्हाप्रमुख गोपाळ अरबट यांच्या कारवर अज्ञात व्यक्तींनी गोळीबार केला. सोमवारी रात्री अमरावतीवरून दर्यापूरला येत असताना रात्री साडे अकरा वाजताच्या सुमारास घडल्याची माहिती आहे. त्यामुळे एकच खळबळ उडाली असून यात गोपाळ अरबट थोडक्यात बचावले. गोपाळ अरबट एकटेच आपल्या खासगी कारमधून प्रवास करत असल्याची माहिती आहे. बंदुकीच्या दोन गोळ्या त्यांच्या वाहनावरून आरपार बाहेर पडल्या. हल्ला झाल्यानंतर काही वाहने त्यांचा पाठलाग करीत असल्याची माहिती त्यांनी पोलिसांना दिली. तातडीने वलगाव, खोलापूर, दर्यापूर पोलीस तातडीने त्यांच्या मदतीला धावून गेल्याने पुढील अनर्थ टळला. गोपाळ अरबट यांनी रात्री उशिरा वलगाव ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरुद्ध तक्रार नोंदवल्याची माहिती आहे. नेमका कुठल्या कारणे त्यांच्यावर गोळीबार झाला याची चौकशी करण्यात येईल, अशी माहिती आरआरसीशी बोलताना पोलीस आयुक्त नवीन चंद्र रेड्डी यांनी दिली.
महाराष्ट्र राज्य कौशल्य व्यवसाय शिक्षण परीक्षण मंडळ, मुंबई तसेच महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य विकास व उद्योजकता मंत्रालयाद्वारा मान्यता प्राप्त महाराष्ट्र शासन मान्य पॅरामेडिकल कोर्स, सर्टिफिकेट व diploma courses, yoga and naturopathy. पात्रता दहावी उत्तीर्ण, कालावधी एक वर्ष, दोन वर्ष, माध्यम इंग्रजी, मराठी, हिंदी. भारत सरकार व महाराष्ट्र शासनाच्या जी आर नुसार नॅचरोपॅथीचा अभ्यासक्रम पूर्ण केलेल्यांना स्वतंत्र व्यवसाय करता येईल. अभ्यासक्रमाची वैशिष्ट्ये: योगा अँड नॅचरोपॅथी हा अभ्यासक्रम पूर्ण केलेले विद्यार्थी आहार तज्ज्ञ तसेच सौंदर्य तज्ज्ञ म्हणून स्वतंत्र व्यवसाय सुरू करू शकतात. स्वतंत्रपणे योग व निसर्गोपचाराचे वर्ग सुरू करू शकतात. फिटनेस सेंटर सुरू करू शकतात. भारत सरकार व महाराष्ट्र शासनाने शालेय व महाविद्यालयीन अभ्यासक्रमात योग शिक्षणाचा समावेश केला आहे. त्यामुळे विविध शाळा व महाविद्यालयात योग शिक्षक म्हणून नोकरी मिळू शकते. विविध खाजगी व शासकीय संस्थात योग तज्ज्ञ म्हणून नियुक्ती होऊ शकते. प्रवेशाकरिता संपर्क: महात्मा फुले पॅरामेडिकल कॉलेज, सिद्धिविनायक हॉस्पिटलच्या बाजूला, नवीन बसस्टँडच्या मागे, अकोला. फोन नंबर चौऱ्याण्णव बावीस एकशे पंचावन्न एकशे अडुसष्ट.